रिक्षाचालकांना त्रास देणाऱ्यांविरोधात कारवाई सुरू. तोफखाना पोलीस ठाण्यात N C R दाखल. तोफखाना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या राज चेंबर्स परिसरात गोरगरीब बापूसाहेब रिक्षा चालक मालक संघटनेच्या सदस्यांना अतिक्रमणधारकांकडून त्रास दिला जात असल्याची तक्रार करण्यात आली आहे. रिक्षाचालक सांगत आहेत की राज चेंबर्स समोरील रस्त्यावर टपऱ्या लावून काही लोक अनाधिकृत भाडे वसुली करत आहेत आणि पैसे न दिल्यास रिक्षा तोडण्याची धमकी दिली जात आहे. हा संपूर्ण प्रकारावर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये N C R दाखल करण्यात आली असून पोलीस प्रशासनाने याबाबत तात्काळ चौकशी आणि कारवाईचे आश्वासन दिले आहे. संघटनेची मागणी. बापूसाहेब रिक्षा चालक मालक संघटनेने स्पष्टपणे सांगितले आहे की आम्ही गोरगरीब आहोत, रात्रंदिवस मेहनत करून उपजीविका करतो. आमच्यावर असा अन्याय खपवून घेतला जाणार नाही.
की जगह है, ये तुम्हारी जगह नहीं है. ये बोल रहा पालिका की जगह है.
काय को कौन सा पालिका को लाता फिर अभी वो हो जाएगा.
लेके आना वो पालिका वाले को यहाँ से. कौन से
समझता क्या बात को यार? अरे मैं क्या बोल रहा देखो, तू अड़े वाला कर रहा कहीं को यार, मैं तेरे को समझा क्या बोल रहा यार तुम्हारे को.
कोई नहीं निकलेंगे बोले गाड़ी, ये पालिका की जगह है.
वो एक छोटा बच्चा आया था भाड़ा पूछने, तो मैंने उसको भाड़ा बोला सौ रुपये. तो वो घर पे जाके अपने बड़े को लेके आया. तो वो बड़ा आया और मेरे को गाली गलौज करने लगा. तो वो मेरे को बोल रहा, बोले सौ रुपये लेते क्या बोले. हमने बोले तुम्हारे को यहाँ स्टॉप को जगह दिए बोले, तो गलती करेंगे बोले. तो क्या नाम है उसका?
आजम आजम.
आजम, शोएब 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 करके लड़का आया था मेरे पास और वो मेरे को बोल रहा था कल से यार रिक्शा दिखने नहीं मांगता, धमकी धमकी मैं दिखा के डंडे बिंडे लेके आ रही हूँ मारने की.
ती क्लिप ऐकली म्हणजे माझ्या हा माझा पुतण्या आहे, आम्ही एक संगत रिक्षा चालवतो. त्याला येऊन दमदाटी केली तर आम्ही दोन दिवस त्यांना समजत होतो, तरी त्यांनी काही ऐकलं नाही. अहो दांडकी घेऊन येऊ राहिले ते आम्हाला मारायला. म्हणजे जिथं ती रिक्षा लागती का राज चेंबरच्या समोर, तिथं त्यांनी त्यांचे दोन टापरे आहे अतिक्रमणमध्ये आहे, त्यांचे ते भाडे खातात, तिथं रिक्षा लावायची नाही, ते सोडा त्यांच्यासमोर नाही पण त्यांच्या बाजूला पण रिक्षा लावायची नाही असं त्यांनी आणि दांडकी घेऊन येऊन आम्हाला मारायला. आम्ही जे तिथं रिक्षा होते ना राज चेंबरसमोर ते गरीब होते बिचारे, जे चांगले होते त्यांना काही म्हणले नाही ते, पण जे घाबरतात ना त्यांना त्यांना त्यांनी हाकलून लावलं. आणि नंतर काय म्हणले, इथं आम्हाला भाडे भेटतात, हे रिक्षाचे लावायचे असले तर आम्हाला पैसे द्यावा द्यावा लागतील तुम्हाला.
तर हे याच्याबद्दल काहीतरी न्याय पाहिजे आम्हाला. ते नेहमी दमदाटी करतात आम्हाला, त्यांचे भाडे असतात. आणि तो एक आदम करून म्हणून एक माणूस आहे, आदम आहे, ते तो येऊन आम्हाला दम देतो आणि दांडकं घेऊन येतो. मारत नाही पण दांडकं घेऊन येतो, आम्ही आमच्यावर दहशत निर्माण निर्माण करतो. तर त्याचा काहीतरी आम्हाला न्याय पाहिजे साहेब. आम्ही रीतसर कंप्लीट केलेली आहे, आयुक्ताकडं केलेली आहे आणि तोफखाना पोलीस स्टेशन समोरसुद्धा के पोलीस स्टेशनला कंप्लेंटसुद्धा केली, यांची दाखल झालेली आहे. तरी याच्यामध्ये प्रशासनाने दाखल दखल घ्यावी एवढंच म्हणणं आहे. आम्ही गरीब लोक आहे, आम्ही रिक्षावाले गरीब लोक आहे, आम्ही रोजचे हातावरचे पोट आहे आमची. हे असे दम देत असतील तर आम्ही पोट कुठं भरायचं?
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.